नमस्कार मित्रांनो मित्रांनो ऑफिशियल नोटिफिकेशन आलेलं आहे. त्यामध्ये आता शेतकऱ्यांना दोन योजनेचे जवळपास तीन हप्त्याचे पैसे एकदाच म्हणजे सहा हजार रुपये एकदाच मिळणार आहेत. तर येत्या तीन दिवसात हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर डी बी टीच्या माध्यमातून जमा होणार आहेत. तर त्याविषयी सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मोदी सरकारची गॅरंटी आहे की दरवर्षाला शेतकऱ्यांच्या खात्यावर सहा हजार रुपये हे पी एम किसान योजनेअंतर्गत वितरित करण्यात येतील. तर या पी एम किसान योजनेला जवळपास पाच पाच वर्षे हे कंप्लीट झालेले आहेत. तर यामध्ये दोन पॉईंट ऐंशी लाख करोड पेक्षा जास्त धनराशी ही शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करण्यात आलेली आहे. तर अकरा करोडपेक्षा जास्त शेतकरी हे लाभार्थी या योजनेसाठी पात्र ठरून त्यांच्या खात्यावर वितरित करण्यात आलेली रक्कम आहे. तर या योजनेसाठी आता सोळावा हप्त्यासाठी आता तारीख फिक्स झाली आहे. तर सोळाव्या हप्त्याची तारीख ही या महिन्यातील अठ्ठावीस फेब्रुवारी. तर अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी यवतमाळ येथून डी बी टीच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे वितरित केले जाणार आहेत. म्हणजे पी एम किसान योजनेचा दोन हजाराचा हप्ता हा म्हणजे सोळावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेचे दुसरा आणि तिसरा हप्ता म्हणजे जवळपास चार हजार रुपये नमो शेतकरी योजनेचे हे देखील त्याच दिवशी म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारीला सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहेत. तर असे मिळून जवळपास सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर येत्या अठ्ठावीस फेब्रुवारीला जमा होणार आहेत. तर माहिती आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.